नमस्कार, मी प्रवीण पवार, छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त. शहरामध्ये भारताची जी युद्धजन्य परिस्थिती पाकिस्तानबरोबर चालू आहे आणि युद्ध चालू आहे, त्या अनुषंगाने शहरामध्ये सोशल मीडियावरती विशेष लक्ष आमच्याकडून ठेवण्यात येत आहे. गेल्या काही महिन्यामध्ये जे आक्षेपार्ह पोस्ट शहरामध्ये विविध सोशल मीडिया, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, त्याचबरोबर ट्विटर असेल, त्याच्यामध्ये टाकण्यात आलेल्या होत्या, त्याबद्दल आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. जवळपास 750पेक्षा जास्त पोस्ट हे आम्ही डिलीट करून देखील घेतलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोणीही कोणत्याही प्रकारे व्हॉट्सअपवरती किंवा कोणत्याही प्रकारच्या सोशल मीडियावरती अफवा पसरवणारे संदेश, त्याचबरोबर चुकीचे संदेश, चुकीचे व्हिडिओज आणि देशाच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारच्या वर्तणूक आणि संभाषणे हे खपवून घेतले जाणार नाहीत. त्याच्याबद्दल अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल आणि गुन्हे दाखल करण्यात येतील. याबद्दल सर्वांनी नोंद घ्यावी आणि सर्वांनी नागरिकांनी आपल्या शहरामध्ये आपल्या शहराचं वातावरण सुस्थिती शांततेत कसं राहील आणि सर्व प्रशासनाला आपल्याकडून कशा प्रकारे मदत होईल या प्रकारचं ठेवून सर्व प्रशासकीय यंत्रणाला आपण सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर. आपण सर्व जाणतच आहात की आपला परिसर अतिशय शांतता व नॉर्मल परिस्थितीमध्ये आहे, परंतु आता ज्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी असे निदर्शनास आलेले आहे की काही लोक जुने व्हिडिओज सोशल मीडियावर असलेले त्यांना पुन्हा रिसर्क्युलेट करून वॉरच्या संदर्भाने किंवा सध्या चालू असलेल्या परिस्थितीच्या संदर्भाने चुकीचे मेसेज पाठवण्याचा प्रयत्न करत आहेत. मी आपल्या माध्यमाने सर्वांना विनंती करत आहे की असा कोणताही व्हिडिओ किंवा क्लिप, ऑडिओ किंवा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने सर्क्युलेट करून लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न करू नये, अन्यथा आपल्यावर अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सोशल मीडिया सेल आमचा जो आहे तो अतिशय जागरूक आहे आणि सोशल मीडियावर होणारे चुकीचे आणि गैरसमजुतीचे कोणतेही मेसेजेस जर सर्क्युलेट केल्याचे निदर्शनास आले तर आम्ही त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून कारवाई करणार आहोत. त्यामुळे पुन्हा मी आपल्याला विनंती करेन की अशा कोणताही प्रयत्न आपण करू नये. त्याचबरोबर या दरम्यान आर्मीचे व्हेक्युलर मुवमेंट्स सुद्धा होण्याची शक्यता आहे. मी आपल्याला विनंती करू इच्छितो की या मुवमेंट्सच्या दरम्यान आपल्याला त्यांना ग्रीन कॉरिडॉर करून देणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने त्यांचा रस्ता क्लिअर ठेवणे, त्याचबरोबर या दरम्यान कसल्याही प्रकारची व्हिडिओ शूटिंग करून त्याला सोशल मीडियावर शेअर करणे हे एक दंडात्मक कार्यवाही म्हणून गणली जाईल व त्यांच्यावर गुन्हा दाखल सुद्धा करण्याची प्रक्रिया होऊ शकते. त्यामुळे असले कोणतेही कृत्य आपण करू नये, मी आपल्याला विनंती करतो.